नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण ध्यानदीपः या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विधेयाप्रमाणे निषेध्य गुणांचाही एकत्र समावेश करावा. ब्रह्मासंबंधी एका ठिकाणी सांगितलेले ज्ञान सर्वत्र स्वीकारले पाहिजे, कारण ब्रह्म सर्वत्र तेच व एकच आहे. विधेय व निषेध्य असे दोन प्रकारचे गुण आहेत. प्रत्यक्षपणे सांगितलेले ते विधेय व नकारात्मक भाषेत सांगितलेले ते निषेध्य. येथे कर्मकांडातील विधिनिषेधाचा संबंध नाही. निषेध्य गुण म्हणजे स्थूल नाही, अणु नाही, ऱ्हस्व नाही, हात नसलेले, पाय नसलेले इत्यादी. निर्विशेष ब्रह्म सविशेष माईक पदार्थापासून अलग करणे व अद्वैत सिद्ध करणे हा हेतू सर्वत्र सारखाच आहे. ब्रह्म निर्गुण आहे, त्याच्या उपासनेत गुणांचा समावेश केल्यास उपासनेचे निर्गुणत्व उरत नाही, ह्या शंकेचे उत्तर. निर्गुण ब्रह्मत्वाची उपासना करताना त्यात सगुणाचा समावेश करणे योग्य नाही, हा जर दोषच असेल तर तो भगवान व्यासांना दिला पाहिजे, मला नव्हे. तात्पर्य लक्षात न घेणाऱ्याला असे उत्तर द्यावे लागते. जो वादेच्छू असतो तो मोक्षेच्छू नसतो. गुण असलेल्या मूर्तीचा उल्लेख नसल्याने ह्या उपासनेला निर्गुण उपासना म्हणता येईल. सोन्याची दाढी इत्यादी लक्षणाच्या सूर्यादी मूर्तीचा उल्लेख केला नसल्याने निर्गुण ब्रह्माच्या लक्षणाशी विरोध नाही असे जर म्हणशील तर त्याने तुझे समाधान असू दे. वरील वाक्यामुळे सिद्धांताला अप्रत्यक्ष पुष्टी मिळत असल्याने ते नाकारण्याची जरूर नाही, कारण आता हा वादी दृश्यमूर्तीचा प्रत्यक्ष उल्लेख नसल्याने लक्षणे सांगितलेल्या ब्रह्माचाही निर्गुण म्हणून स्वीकार करण्यास तयार आहे. सिद्धांत पक्षाचा निर्गुण ब्रह्माचीही विचाराच्या साहाय्याने उपासना करता येते हे सांगण्याचा उद्देश होता, म्हणून आणखी काही बोलण्याची गरजच राहत नाही. ब्रह्मतत्व हे विधेय व निषेध्य गुणाचे घडले नसताना त्या तत्वरूप ब्रह्माची उपासना कशी करावी? गुण हे ओळख करून देत असल्याने त्यांचा तत्वात प्रवेश होत नाही हे खरेच आहे. गुणांविषयी असा विचार केल्याने सिद्धांताला धक्का लागत नाही, मात्र ब्रह्मतत्वाची उपासना करावी. गुणांमुळे ब्रह्माविषयी आवश्यक ते ज्ञान होते. आनंदादी गुणासंबंधी कोणीही कसाही विचार केला तरी तत्वाला धक्का लागत नाही, मात्र उपासना सोडू नये. अहंग्रहोपासना.
या सर्व उपनिषदात जो अखंड, एकरस, आत्मा, आनंद इत्यादी व अस्थूल इत्यादी लक्षणांनी सांगितला आहे तो मी आहे अशी मुमुक्षु उपासना करतात. आधी सांगितलेल्या विधेय व निषेध्य इत्यादी लक्षणांचा आत्मा मी आहे असा बुद्धीचा निश्चय सतत सांभाळणे हीच निर्गुणाची उपासना आहे. या उपासनेला अहंग्रह उपासना असेही म्हणतात. बुद्धिनिश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ज्ञानेश्वरी असे श्री ज्ञानदेव सांगतात ते याच अर्थाने. आत्मज्ञान व उपासना यातील फरक असे असेल तर आत्मबोध व आत्मोपासना यात फरक काय असे म्हणाल तर तो ऐक. बोध वस्तुतंत्र असून उपासना कर्तृतंत्र आहे. बोध परब्रह्माच्या स्वरूपाच्या अधीन आहे. जसा पदार्थ असेल तसा त्याचा बोध होतो, म्हणून तो वस्तुतंत्र आहे. उपासना ती करणाऱ्यावर अवलंबून आहे. त्याने जशी भावना करावी तशी ती होते. उदाहरणार्थ विठ्ठलाच्या ठिकाणी ब्रह्मभावना करणे, ईश्वर भावना करणे, कुळदेवाची भावना करणे, मूर्तीची भावना करणे हे उपासकावर अवलंबून असते व त्यामुळे ती कर्तृतंत्र होते, करणाऱ्याच्या इच्छेनुसार होते. बोधाचे कारण, स्वरूप व परिणाम. विचारामुळे बोध होतो. तो हवा की नको यावर बोध अवलंबून नाही. बोध होता क्षणी संसारासंबंधीच्या सत्यतेचे सर्व निश्चय जळून जातात. अधिकार संपन्न होऊन आत्मानात्म विचार केला की अनात्म पदार्थ दूर सरून आत्मबोध होतोच होतो. तो विचार करण्याच्या मर्जीवर अवलंबून नाही, तर त्या वस्तूच्या स्वरूपावर अवलंबून आहे व म्हणून तो वस्तुतंत्र आहे. एक वस्तुतंत्र. सूर्याच्या ठिकाणी उष्णता निर्माण करावी लागत नाही, हवी असली व नको असली तरी ती असते. दोन कर्तृतंत्र. कोळशाच्या ठिकाणी तो पेटवून उष्णता निर्माण करता येते, ती हवी की नको हे ठरवता येते. ब्रह्म असे असावे तसे असावे असे म्हणता येत नाही. उपासना अशी करावी तशी करू नये इत्यादी म्हणता येते. शिवाय अशा बोधाने कृतकृत्य होऊन नित्य तृप्त झालेल्या मुमुक्षु जीवनमुक्त होऊन प्रारब्ध संपण्याची वाट पाहतो. कृत्य म्हणजे जे करायचे ते, कृत म्हणजे केलेला, कृतकृत्य म्हणजे जे करायचे ते ज्याने केले आहे असा. मनुष्य देहात आल्यावर ब्रह्मानुभवासाठी प्रयत्न करून तो अनुभव घ्यायचा असतो. ते कृत्य ज्याने केले आहे तो कृतकृत्य. त्यानंतर त्याचे शरीर असेपर्यंत त्याला जीवनमुक्त व शरीर पडले की विदेहमुक्त असे म्हणतात. उपासनेचे कारण, स्वरूप व परिणाम.
श्रद्धावंताने श्री गुरु व संतांच्या वचनावर विश्वास ठेवून अन्य विचार सोडून प्रापंचिक जाणीवांनी विचलित न होणाऱ्या वृत्तीच्या साहाय्याने आत्मचिंतन करावे. उपासनेचा श्रद्धा हा प्राण आहे. श्रद्धेच्या विषयांची चिकित्सा न करता श्रद्धावंताने उपासना करावी. ऐहिक किंवा प्रापंचिक विचार उपासनेत अडथळा आणतात, त्यांना दूर सारून एकाग्र चित्ताने उपासना करावी. आणिक न लागे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ही अडथळा दूर सारण्याची श्री तुकाराम महाराजांची गुरुकिल्ली आहे. आत्मचिंतन किती दिवस करावे? ज्या आत्म्याचे चिंतन करायचे तो आत्मा मी आहे असा त्याचा अभिमान निर्माण होईपर्यंत चिंतन करून तो अभिमान मरण येईपर्यंत सांभाळावा. उपासक जीव व उपास्य आत्मा एक आहेत असा सहज निश्चय म्हणजे अभिमान होईपर्यंत चिंतनरूप उपासना करावी लागते व ती अखेरच्या श्वासापर्यंत सांभाळावी लागते. या अभिमानाचे वेदकालीन उदाहरण. संवर्ग विद्या प्राप्त झालेला ब्रह्मचारी भिक्षा मागत असताना मी संवर्ग रूप आहे असा निश्चय सांभाळून भिक्षा मागत होता. संवर्ग म्हणजे स्वतःमध्ये समाविष्ट करून घेणारा. वाणी, मन इत्यादी कार्ये वायूत समाविष्ट होत असल्याने वायूला संवर्ग म्हणतात. अशी प्राणोपासना करणारा एक ब्रह्मचारी अभिप्रतारी राजाच्या घरी भिक्षा मागण्यास गेला असताना त्याने संवर्ग विद्या तेथे प्रकट केली अशी छांदोग्यात कथा आहे. प्रकट केली म्हणजे राजाला सांगितली, संवर्ग मी आहे, ही विद्या म्हणजे संवर्ग विद्या होय. हे तत्व अंगी बाणवूनच तो भिक्षा मागत होता. तो संवर्गरूप झाला हा येथे मुख्य मुद्दा आहे. उपासना पुरुषतंत्र म्हणजे कर्तृतंत्र असल्याने ती सांभाळावी लागते. साधक स्वतःच्या इच्छेनुसार साधना एक करणे, दोन न करणे, वेगळ्याच प्रकारे करणे शक्य आहे. म्हणून साधकाने सतत तत्वानुसंधान साधावे. साधना कर्तृतंत्र असल्याने साधक जर तीव्र मुमुक्षु असेल तर तो साधना करीतच राहील, पण तसा नसेल तर तो आळस करण्याचा संभव असतो. यासाठी येथे तत्वानुसंधान न सोडण्याचा उपदेश केला आहे. अशा सतत चिंतनाचे फळ. ज्याप्रमाणे आवडीने व निश्चयाने वेदपठण करणारा स्वप्नातही तेच करतो, जप करणारा जपच करतो, त्याप्रमाणे ध्यान करणाऱ्याने ध्यानच करावे. लांब प्रवासाहून आल्यावर झोपेतही प्रवासाची भावना तशीच राहते. दिवसभर पत्ते खेळणारे झोपेत पत्तेच खेळतात, त्याप्रमाणे सतत ध्यान करणारा स्वप्नातही ध्यान करतो. जागृती स्वप्नी पांडुरंग असा तुकोबांचा अनुभव आहे. स्वप्नात ध्यान होण्याचे कारण.
ध्यानाच्या विरोधी वृत्तीज्ञानाचा त्याग करून सतत ध्यानात मग्न असलेला मुमुक्षू स्वतःवर ध्यानाचा अखंड संस्कार करून घेत असल्याने स्वप्नात सुद्धा ध्यान करू शकतो. हीच गोष्ट असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे अशी श्री तुकाराम महाराजांनी सांगितली आहे. सतत संस्काराचा अभ्यास केल्याने स्वप्नात ध्यान होते. प्रारब्धाने होणारे भोग व ध्यान यात विरोध नाही. विषयाचे व्यसन जडलेला जसा विषय मिळवतोच त्याप्रमाणे प्रारब्ध भोग घेणाराही प्रत्यक्ष आस्थेमुळे ध्यान करू शकतो यात शंका नाही. एखादा रोगी त्याला पथ्य सांगितले असूनही आवडीमुळे अपथ्य करतो. त्याप्रमाणे ध्यानाची साधना सतत करणारा साधक विषय भोगत असतानाही ध्यान करतो. यासाठी परपुरुषावर आसक्त असलेल्या स्त्रीचा दृष्टांत. परपुरुषाचा नाद लागलेली स्त्री जरी घरकामात गढून गेलेली दिसली तरी ती परसंगाच्या कल्पनांचा आस्वाद घेत असते. लोकरीतीमुळे जरी अशी स्त्री घरकाम पूर्ववत करताना दिसते तरी ती परपुरुषासंबंधीच्या कल्पना साम्राज्यात रमलेली असते. त्यामुळे घरकामात अडथळा येतो का? परसंगाच्या कल्पना विलासामुळे घरकाम थांबत नाही, पण ते जेमतेम करायचे म्हणून केलेले असते. कल्पना विलासासह सवयीने काम होत राहते. हे जरी मनापासून केले जात नाही तरी काम होण्यात अडचण येत नाही. ज्याप्रमाणे वाहन चालवताना दुसरा विचारही करता येतो, त्याचप्रमाणे सतत संस्कार केल्याने ज्ञानीही व्यवहार सांभाळून ज्ञाननिष्ठ राहू शकतो. कुटुंबनिष्ठ स्त्रीच्या कामाप्रमाणे तिचे काम होत नाही. घरकामाचेच व्यसन असलेली स्त्री जसे ते मनापासून करते तसे परसंग कल्पना विलासात रमलेली करीत नाही. संसारात रमणाऱ्या स्त्रीचे शरीर व मन ही दोन्ही तिच्या कामातच गुंतून राहतात. पण व्यभिचारी स्त्रीचे शरीर काम करताना दिसले तरी तिचे मन मात्र अन्यत्र गुंतलेले असते. या दृष्टांतावरून द्राष्टांत. अशा रीतीने केवळ ध्यान साधनेशी निष्ठा सांभाळणारा साधकही काही प्रमाणात कसा तरी व्यवहार करतो. पण ब्रह्मज्ञानी मात्र परमार्थाला व्यवहाराचा विरोध नसल्याने व्यवहार व्यवस्थित करतो. केवळ ध्याननिष्ठा सांभाळणारा साधक ध्यानकाळात चित्त निरुद्ध होत असल्याने व्यवहार करू शकत नाही. व्युत्थान काळात तो व्यवहार करतो. पण विरक्त असलेल्या ज्ञानाचे व्यवहाराशी वाकडे नसते व त्यावर त्याचे प्रेमही नसते. मी विरक्त आहे ह्याही भावाच्या वैराग्याला गुणगंध वैराग्य म्हणतात. हे सहज बांधलेले वैराग्य होय. दत्त भार्गव संवादात अशा ज्ञानाला बहुमानस म्हटले आहे. व्यवहार कर्म तत्वज्ञानाच्या विरोधी का नाही?
हा प्रपंच मायेने भरलेला आहे व चैतन्य हेच आत्म्याचे रूप आहे असे ज्ञान झाल्यावर लौकिक व्यवहाराला विरोध कुठे असतो? आत्मा व दिसणारे जग यांचे एकदा खरे स्वरूप कायमचे समजले की लौकिक व्यवहार सहजतेने होऊ शकतो. तो किती, कसा इत्यादी गोष्टी प्रारब्धाने ठरतात. गीतेच्या चौथ्या अध्यायातील पंधरा, वीस, एकवीस इत्यादी श्लोक या संदर्भात पाहावेत. याचे आणखी स्पष्टीकरण. प्रपंच सत्य असला पाहिजे अशी व्यवहाराला गरज नाही. आत्मा अचेतन मानला तरच व्यवहार होतो असेही नाही. व्यवहाराला व्यवहाराच्या साधनांची गरज असते. मिथ्या प्रपंचात व्यवहार कसा होणार व अक्रिय आत्मा व्यवहार कसा करणार या दोन शंकांचे येथे समाधान केले आहे. मिथ्या जीव मिथ्या प्रपंच मिथ्यात्व निश्चयात करत राहतो. व्यवहाराची साधने. मन, वाणी, शरीर व शरीराबाहेरील जगातील पदार्थ ही व्यवहाराची साधने आहेत. तत्ववेत्ता ती नष्ट करीत नाही, मग त्याचा व्यवहार का होऊ नये? जग सत्य आहे अशी बुद्धी असेल तरच व्यवहार होतो असे नाही. बुद्धीने व्यवहाराला मदत होते हे खरे असले तरी तिला जग सत्य वाटण्याची जरूर नाही. मन, वाणी, शरीर व इतर शेकडो प्रापंचिक पदार्थ ही व्यवहाराची साधने आहेत. ती आहेत तोपर्यंत व्यवहार होत राहील. ज्ञान झाले की व्यवहार व व्यवहाराच्या साधनांचा नाश होतो असा कोठेही अनुभव नाही. गोरोबा काका, सावतामाळी इत्यादी संतांची अशी उदाहरणे आहेत. हे सर्व संत ज्ञान झाल्यावरही व्यवहार उत्तम सांभाळीत होते. ब्रह्मज्ञानाच्या चित्ताचाही नाश होत नाही. चित्ताचा निरोध करावा लागत असेल तर तो ध्यान करणारा असतो, ज्ञाता नसतो. कारण घटाचे ज्ञान झाल्यावर कोणीही बुद्धीचा निरोध करतो असे दिसत नाही. गाढ झोपेत चित्त व बुद्धी लीन झाल्याने तेथे पूर्ण अज्ञान असते. तसेच ध्यान करीत असताना ध्याता अंतःकरण वृत्तीचा निरोध करून तिला ध्येयाकार करत असतो. परंतु कोणतेही वृत्तिज्ञान होत असताना वृत्ती ज्ञेयाकार झालेली असते. तेथे चित्ताचा निरोध झाला असणे किंवा ती वृत्ती लीन झाली असणे शक्य नाही. उदाहरणार्थ, बाहेरील घट पाहत असताना म्हणजे तो दिसून त्याचे ज्ञान होत असताना अंतःकरण वृत्ती घटाकार होऊन राहते, नष्ट किंवा निरुद्ध होत नाही. घटाहून आत्मा अधिक अपरोक्ष आहे. घटाचे एकदाच ज्ञान झाल्यावर घट सतत दिसत म्हणजे कळत राहतो. मग स्वयंप्रकाश आत्मासुद्धा घटाप्रमाणे सतत का अनुभवाला येऊ नये? घट स्थूल व बाहेरचा पदार्थ असल्याने व अपरोक्षत्वाने समोर असल्याने तो पाहण्यासाठी चित्ताची गरज आहे. आत्मा सूक्ष्म आणि हृदयस्थ असल्याने त्याच्या ज्ञानासाठी चित्त एकाग्र असले पाहिजे असे कोणी म्हणेल तर ते बरोबर नाही. अचेतन घट स्पष्ट व अपरोक्ष असेल तर स्वयंप्रकाश आत्मा अतिस्पष्ट व अपरोक्ष नाही का? यत् साक्षात अपरोक्षत्वात ब्रह्म अशी श्रुती आहे. प्रत्यक्षावगमम.
गीता अध्याय नऊ अशी स्मृती आहे. म्हणून ज्याप्रमाणे घटाच्या ज्ञानासाठी स्थिर चित्ताची गरज नाही, त्याप्रमाणे अपरोक्ष स्वयंप्रकाश आत्म्यासाठी चित्ताच्या निरोधाची गरज नाही. आता शंका विचारली आहे, ब्रह्म जाणणारी बुद्धिवृत्ती क्षणिक असल्याने तिला पुन्हा पुन्हा ब्रह्माकार करण्यासाठी तिच्या निरोधाची गरज आहे असे का म्हणू नये? शंका, आत्मा स्वयंप्रकाश आहे या ज्ञानाचा प्रत्यक्षात उपयोग काय? आत्माकार होणारी बुद्धीच चिदाभासासह तत्वरूप आहे व ती तर क्षणभर टिकणारी आहे. येथे क्षणिक विज्ञानाचा संदर्भ नाही. आत्माकार वृत्ती सहजपणे टिकून राहत नाही असे म्हणायचे आहे. त्याचे उत्तर, हाच नियम घटाधिकांच्या ज्ञानालाही लागू आहे. बुद्धीची वृत्ती सतत आत्माकार ठेवण्यासाठी तिचा निरोध करावा लागतो, त्याशिवाय ज्ञान होणार नाही अशी शंका घेतली असता त्याचे उत्तर असे की ही समस्या घटाच्या ज्ञानाच्या बाबतीतही आहे. यावर आक्षेप व त्याचे समाधान. शंका, हा घट असा निश्चय झाल्यावर तो निश्चय करणारी वृत्ती निवृत्त होते, परंतु जेव्हा घट उचलून घ्यावा असे वाटते तेव्हा तो व्यवहार करता येतो. उत्तर, हे आत्म्याच्या बाबतीतही खरे आहे. एकदा घट कळल्यावर घटासंबंधी कोणताही व्यवहार करता येतो, त्याप्रमाणे आत्मज्ञान झाल्यावर आत्म्याविषयी व्यवहार होऊ शकतो. आत्म्याच्या व्यवहाराचे स्वरूप. एकदा आत्मा मी आहे असा निर्णय झाल्यावर पुन्हा गरजेनुसार त्याविषयी बोलणे, मनन व ध्यानही करता येते. मी आत्मा असा निर्णय करणारी बुद्धी जरी निवृत्त झाली तरी शिष्यांना आत्मस्वरूप सांगणे, स्वतः त्याचे मनन करणे व आनंद भोगासाठी त्याचे ध्यान करणे शक्य आहे. श्री ज्ञानदेवादी सर्व संतांनी असे केले आहे. ध्यान करणारा ज्ञानी जगाला विसरतो. ध्यानोपासना करणाऱ्या उपासकाप्रमाणे ध्यान करणारा ज्ञानीही ध्यानकाळी जगाला विसरत असेल तर विसरू दे. हे विसरणे ध्यानामुळे आहे, ज्ञानामुळे नाही. जीवनमुक्त व जग यांचे वाकडे असल्याचा भ्रम सर्वत्र आहे, पण प्रत्यक्षात जीवनमुक्त सामान्य माणसाप्रमाणे सर्व व्यवहार करत असतो. असा बहुमानस जीवनमुक्त आपल्यात वावरत आहे हेही लोकांना कळत नाही. जनामध्ये वागे, जगावेगळी गोष्टी सांगे समर्थ असे असल्यामुळे त्याच्या स्थितीचा अंदाज जाणकारांना मात्र येऊ शकतो. ज्ञानाला ध्यानाची गरज नाही. ज्ञानानेच मोक्ष लाभत असल्याने ज्ञानाने ध्यान केले तर ते ऐच्छिक आहे. ज्ञानानेच मोक्ष असा ठाम शास्त्र सिद्धांत आहे. प्रारब्धाने होणारी दुःखे विसरण्यासाठी ज्ञानी ध्यान करू शकतो. श्री रामकृष्ण परमहंसाचे वेदांताचे गुरु श्री तोतापुरी असे करत असत.
ज्ञानापूर्वी ध्यानाला स्थान आहे, पण ज्ञानानंतर नाही, कारण ध्यान हे साधन आहे. ध्यान न करण्याने ज्ञानाचे नुकसान नाही. तत्ववेत्याने ध्यान केले नाही तर त्याचे चित्त जगामध्ये पांगेल. असे झाले तर खुशाल तसे होऊ दे, त्या पांगण्याने त्याच्या आत्मस्थितीला कोणता बाध येईल? जीवनमुक्ताने सतत ध्यानमग्न असले पाहिजे अशी व्यवहारमग्न बद्धाची अपेक्षा असते. पण ज्ञानाची इंद्रिये जोपर्यंत काम करतात तोपर्यंत त्यांची त्यांच्या त्यांच्या विषयांकडे प्रवृत्ती होणारच. त्यामुळे त्याच्या आत्मस्थितीला धक्का पोचत नाही. स्थिर आत्मसत्तेवर चंचल इंद्रिये काम करत राहतात. ज्ञानाची निषिद्ध विषयांकडे प्रवृत्ती होऊ शकेल असा अतिप्रसंग येतो असे मानले तर तो प्रसंग कोणता ते सांगावे. धर्मातील विधीचे शास्त्र असा प्रसंग असेल तर तो जीवनमुक्तासाठी नाही. आता शंका, त्यांच्या त्यांच्या विषयांकडे इंद्रियांची प्रवृत्ती झाली तर ती निषिद्ध विषयाकडे होण्याचा प्रसंग येतो. त्याचे उत्तर, बद्ध जीवांना विधिनिषेधाच्या शास्त्राची मर्यादा आहे. साधकावस्थेतही ती आहे. जीवनमुक्ताला ऐहिक शास्त्राची मर्यादा नाही. निस्त्रैगुण्ये पथी विचारतः को विधी को निषेधः असे अष्टावक्र गीता सांगते. विधिनिषेध कोणाला असतात? जो मी अमुक वर्णाचा, या वयाचा, अशा अवस्थेचा इत्यादी मानतो त्याला सर्व निषेध व विधी असतात. मी देह या भ्रमातून वय, वर्ण, अवस्था इत्यादी संबंधी अहंकार निर्माण होतात. तो स्वतःला कर्ता मानत असल्याने त्याला सर्व विधी व निषेध यांची बंधने पाळावी लागतात. मी ब्रह्म व देहादी जगात भ्रमरूप आहे असे ज्याचे सहज निश्चय झाले आहेत त्याच्यासाठी त्या धर्ममर्यादा नाहीत. तो करून अकर्ता, भोगून अभोगता इत्यादी असतो. देहादिकांचे अहंकार त्याच्याबरोबर राहतात. वर्ण आश्रमादिकांची मायेने देहावर कल्पना केली आहे. त्यांचा ज्ञानरूप आत्म्याशी संबंध नाही असा ज्ञानाचा सहज निश्चय होतो. बद्ध जीवांचा ऐहिक व्यवहार सुरळीत चालून त्यांची मोक्षाची पूर्वतयारी व्हावी म्हणून विधिनिषेधाच्या मर्यादा पाळणे त्यांना अनिवार्य आहे. ज्ञानाच्या दृष्टीने व्यवहारही माईक असतो, कारण त्याच्या मी देह, मी करता, जग सत्य आहे इत्यादी पाच भ्रांती निवृत्त झालेल्या असतात. मुक्ताला कर्तव्याचे बंधन नाही. आपल्या मनातून सर्व इच्छा काढून टाकल्याने ज्याला पवित्र ज्ञान लाभले आहे तो मुक्तच आहे. तो समाधीचा अभ्यास व कर्मे करो की न करो, आत्मा एकमेव असल्याने स्वतंत्र आहे. मुक्त हा आत्मरूप असल्याने स्वतंत्र आहे. विधिनिषेधादी कर्मे करावी की करू नये हे त्याच्या स्वाधीन आहे. केल्याने अथवा न केल्याने त्याच्यासाठी काही फरक पडत नाही. अशा अर्थाचे आणखी एक वचन.
कर्म न करून त्याला काही लाभ नाही व करूनही उपयोग नाही. त्याचे मन निर्वासन म्हणजे वासनाशून्य असल्यामुळे समाधी व जप यांनी त्याला काही मिळत नाही. जीवनमुक्त ज्ञानाच्या कर्माच्या बाबतीत नैव किंचित करोती सहा तस्य कार्यम न विद्यते असे गीता सांगते. संचित प्रारब्ध क्रियमाण अवघा झाला नारायण असे श्री तुकाराम महाराज भक्तीच्या संदर्भात ज्ञानाचे ते तत्व सांगतात. ज्ञाता करून अकर्ता असतो हेही सर्वच वचने सांगतात. त्याने काहीही कर्म केले किंवा उपासना केली तरी नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त झाल्याने त्याला कसलेही फळ मिळत नाही. कर्म न करूनही त्याचे नुकसान होत नाही, तो फळाने लिप्त होत नाही. ज्ञानाला वासना निवृत्तीसाठी ध्यानाची गरज नाही. आत्मा असंग असून त्याहून वेगळे सर्व काही माईक इंद्रजालाप्रमाणे आहे असा कायमचा व सहज निश्चय झाल्यावर वासना निर्माण होतीलच कशा? अंतःकरण चिदाभासाहून भिन्न आहे हे कळेपर्यंत वासनांचे खेळ चालतात. चिदाभास आत्मरूप आहे व अंतःकरण आणि जग माईक आहेत हे ज्ञान झाल्यावर वासना उरत नाहीत. म्हणून जीवनमुक्ताला प्रसंगच नाही तर अतिप्रसंग कसा येणार? कारण ज्याला प्रसंग असतो त्यालाच अतिप्रसंग असतो. प्रसंग म्हणजे विधिनिषेधानुसार जगणे, अतिप्रसंग म्हणजे त्यांना न जुमानता जगणे. ज्ञानाच्या बाबतीत हे नियम लागू पडत नाहीत. ज्ञानाला विधिनिषेध नाहीत हेच येथे तात्पर्य आहे. यासाठी दृष्टांत. विधी नसल्यामुळे लहान मुलाचा अतिप्रसंगही नसतो, त्याप्रमाणे विधी नसलेल्या ज्ञानाला अतिप्रसंग कसा होईल? लहान मूल अज्ञानी असल्याने त्याला विधिनिषेधाचे नियम नसतात. ते सर्व विधिनिषेधांच्या पलीकडे असते. त्यामुळे ते कसेही वागले तरी त्याच्या वर्तनाला हसून सोडून देतात. असेच ज्ञानाच्या बाबतीत समजावे. बालक अज्ञानी आहे, जीवनमुक्ताची त्याच्याबरोबरच तुलना कशी? बालकाला काहीच समजत नाही असे म्हटले तर जीवनमुक्त सर्वज्ञ असतो. ज्याला वयात आल्याने अज्ञान नाही व आत्मज्ञानही नाही त्याच्यासाठी विधी आहेत. बालवयात पूर्ण अज्ञान असल्याने पाच वर्षेपर्यंत बालकाच्या वागण्याकडे दुर्लक्ष करून त्याचे लाड करावेत. या शास्त्राप्रमाणेच पुढे दशवर्ष आणि ताडयेत म्हणजे त्या अज्ञ मुलाला तो व्यवहारज्ञान शिकेपर्यंत जरूर तर शिक्षा करावी. सोळाव्या वर्षी तो व्यवहारदृष्ट्या सक्षम झाल्यावर विधिनिषेधाच्या अंमलाखाली येतो. असे असले तरी हा पारमार्थिक दृष्टीने अज्ञानीच होय. सर्व विधिनिषेध अशांच्यासाठी सांगितलेले आहेत. जीवनमुक्त स्थितीत व्यवहार मिथ्या असल्याने विधिनिषेधही मिथ्या होतात.
ज्ञान्याला अलौकिक सामर्थ्याची जरूर नाही. ज्ञान्याला शाप व कृपा करण्याचे सामर्थ्य असले पाहिजे अशी कल्पना असेल तर ते तसे नाही, कारण शाप इत्यादी सामर्थ्य हे तपश्चर्येचे असते. सामर्थ्य तपश्चर्येने येते, ते ज्ञानाचे नसते. ज्ञानी तपस्वीही असेल तर त्याच्या ठिकाणी हे सामर्थ्य असू शकते. हे ज्ञान नव्हे असे सांगणारा बहुधा ज्ञान निरूपण व ह्या नाव ज्ञान असे सांगणारा शुद्ध ज्ञान निरूपण हे दासबोधातील दोन समास या संदर्भात जरूर वाचावे. सामान्याला सामर्थ्याचे आकर्षण असते तर मुमुक्षुला ज्ञानाचे असते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.